नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण जनरल हॉस्पिटल या ठिकाणी आहोत. आज जनरल हॉस्पिटलचे जे जनक आहेत भाऊसाहेब सरदेसाई यांची बावन्नावी पुण्यतिथी आहे. आत्ताच काही जे अ, डॉक्टर आहेत किंवा नर्सेस आहेत त्यांनी या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. अ, त्यांची लवकरच आपण व्हिडिओ स्वरूपात एक माहिती जाणून घेणार आहोत.
सरदेसाई एकोणीसशे त्र्याहत्तर चौदा ऑक्टोबरला इथून त्यांनी आपला जगात निरोप घेतला. पण त्यांनी इतकं काम केलेलं आहे, आता जवळजवळ शंभर वर्ष होतं या संस्थेला. एकोणीसशे पंचवीस ते दोन हजार पंचवीस शंभर वर्षाचा काळ. आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही पंध चौदा पंधरावा अध्याय की ज्यामध्ये पुरुषोत्तम सुक्त आहे, क्वालिटी ऑफ the personality देत आहे, ते आमची मुलं इथे सादर करतात. त्या मंत्रोच्चारानंतर अठरा अध्यायापैकी पंधरावा अध्याय इथे त्याचं आपण श्रवण केल्यानंतर आपण समाधीचं दर्शन घेणार आहोत, त्यांना पुष्पांजली अर्पण करणार आहोत. मी आमच्या स्टुडंटला बोलवतो. शैलेश, welcome.
श्रीभगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यत्संवेद स वेदवित्.
श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो.
अधोश्चोर्ध्वः प्रसृतास्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूल्यान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके.
या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषयक आहेत. या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्मांशी बांधली गेली आहेत.
न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी.
या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी, अंत, आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर गेलेल्या मूळ या वृक्षाला निश्चयाने अनासक्तिरूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे.
निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्त मूढा पदमव्ययं तत्.
जे खोटी प्रतिष्ठा, मोह आणि असत्संगापासून मुक्त आहेत, जे नित्यत्व जाणतात, भौतिक वासनेतून मुक्त झाले आहेत, तसेच सुखदुःखांच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत आणि मोहरहित होऊन परमपुरुषाला शरण कसे जावे हे जाणतात, त्यांना त्या शाश्वत धामाची प्राप्ती होते.
न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम.
त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही.
धन्यवाद. याचं सार जे आहे, नसे दुःखात उद्वेग, नसे सुखाची लालसा, नसे तृष्णा भयक्रोध, त्याची प्रज्ञा स्थिरवली. स्थितप्रज्ञ व्यक्तिमत्वाचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. आपण आपल्या आयुष्यामध्ये तेच व्यक्तिमत्व उतरवण्याचा प्रयत्न करावा हा त्याच्यामागचा उद्देश आहे. सुदैवाने मानवतेची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते मेडिकल आणि पॅरामेडिकल होताना. मी मगाशी म्हटलं तुम्हाला, सात लक्ष खेडे असलेल्या भारतामध्ये कुठल्याही खेड्यात गेला तर बोरी बाबळीची झाडं शोधावी लागत नाही, पण चंदनाचं झाड शोधावं लागतं. असं चंदनाचं झाड लोकांना सुगंधित करणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यापैकी भाऊसाहेब सरदेसाई होते आणि अनेक व्यक्ती आहेत. मी अशा अनेक व्यक्तीपैकी जे आमच्या आहेत, आमचे चेअरमन लायन शरीफ शहा यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
मित्रांनो, तळेगाव जनरल हॉस्पिटल हे ज्यांच्यामुळे इथं उभं राहिलेलं आहे ते भाऊसाहेब सरदेसाई यांच्या स्मृतीला मी प्रथम वंदन करतो. भाऊसाहेब सरदेसाई कुटुंबातील बरेचसे कुटुंबीय इथे आज इथे आलेले आहेत. त्यांच्या त्यांनी शंभर वर्षापूर्वी सुरू केलेले जे कार्य आहे ते पुढे नेण्यासाठी आज रोटरी क्लब ऑफ तळेगाव याचे Rotary Club of Talegaon Golden याचे अध्यक्ष संतोष परदेशी, राकेश फल्ले आणि बाकी सर्व सदस्य यांनी आज पुढाकार घेतला. तेच कार्य पुढे कसं नेता येईल यासाठी संतोष आणि सर्व क्लबचे सर्व सभासद सभासद यांचं मी प्रथमतः मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जोरदार टाळ्यांनी आपण सर्व या टीमचं आपण कौतुक करावं.
हे काम फक्त तळेगाव जनरल हॉस्पिटलच्या संचालकांचं नाही, तर ही भावना डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वजण आलात, इच्छा व्यक्त केली. आम्हाला तुम्ही काही खर्च खूप करावे अशी इच्छा नाही. इथे लायन्स क्लबचे अध्यक्ष आमचे राजेंद्र झोरे पण इथे आलेले आहेत. मी झोरे आणि रोटरी क्लब, लायन्स आणि रोटरींना अशी विनंती करणार आहे, दर पंधरा दिवसांनी जरी तुम्ही कॅम्प घ्यायचं ठरवलं तर माझ्याकडे ॲम्ब्युलन्स आहे या संस्थेची, डॉक्टर्स आहेत आमच्याकडे, डॉक्टर कल्पिता आणि टीम, आमच्याकडे मोनालिसा आणि ही मोठी टीम आणि आमचे सर्व दादा हे तुम्हाला मदतीला उपलब्ध आहेत. फक्त आम्हाला पाहिजे तुमची साथ. वेगवेगळ्या ठिकाणी मावळापासून संपूर्ण एकशे ऐंशी गावं आहेत मावळामध्ये आणि खूप गरजू लोक आहेत. त्यांना आपण जे खरंच गरीब आहेत त्यांना आपण फ्री ट्रीटमेंट नक्की करूया. पण ज्यांच्याकडे डोळ्याची ट्रीटमेंट घ्यायची आहे पण डॉक्टर कुठे आहेत माहिती नाही, तर त्यांना जर तुम्ही तिथपर्यंत गेलात, पेशंट्स तिथपर्यंत आणले तर संपूर्ण जाण्यायेण्याची व्यवस्था ज्याला शक्य ते घेऊन येतील, करतील. पण आमचे डॉक्टर्स त्याला नक्कीच तुम्हाला प्रतिसाद देतील असं मी सांगतो. माझ्याबरोबर आमच्या संचालक मंडळाचे विनायकजी अभ्यंकर इथे आहेत, सुकेंदू आहे, डॉक्टर शाळीग्राम जे आहे. मी या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. सर्वप्रथम माझ्यामुळे कार्यक्रमाला अर्धा तास उशीर झाला, माझी गाडी रस्त्यात पंक्चर झाली, मी पुन्हा नेत होतो, पण इच्छाशक्ती दृढ होती. तुम्ही सगळेजण थांबलात, वाट पाहिली, खरोखर मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. मी फक्त <clears throat> खूप लांबून बोलण्यापेक्षा सरदेसाई कुटुंबातील एक व्यक्ती इथे आहे जे आमचे संचालक आहेत, नितीन सरदेसाई यांना मी विनंती करतो की प्लीज या प्रसंगी आपण एक दोन शब्द बोला.
नमस्कार. या संस्थेचे संस्थापक डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई हे माझे आजोबा होते. ही संस्था त्यांनी पूर्णपणे सेवाभावी विचाराने सुरू केली आणि आज या संस्थेचा इथे तुमच्या रूपाने सगळ्यांच्या वटवृक्ष झालेला दिसतो आहे. हा आम्हा सर्व सरदेसाई कुटुंबियांना अभिमान वाटतो. तसंच आमचे संचालक मंडळ श्री शैलेशभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली जे काम करीत आहे, जे प्रयत्न करीत आहे, लायन्स क्लब, रोटरी क्लब इत्यादी क्लब्सतर्फे I camp घेतात, ज्याच्यामुळे ही जी सेवाभावी संस्था याचे काम अजून वाढेल याचे अथक प्रयत्न ते करत असतात. हा आमच्यासाठी एक प्रेरणादायी विषय आहे. आणि ज्या व्यक्तिमत्वाने हे सुरू केलं ही संस्था, ते व्यक्तिमत्व पूर्णतः सेवाभावी होते, एकनिष्ठ होते, कामात पूर्णपणे स्वतःला झोकून देणारे होते आणि त्यांनी ही सेवा त्यांच्या वयाच्या नव्वदाव्या वर्षीपर्यंत करत राहिले. शेवटी ते नव्वदाव्या वर्षी शेवटच्या मीटिंगला देखील आमच्या घरून पुण्याहून इथे हट्ट करून आले की ही माझी शेवटची मीटिंग असणार आहे, ती मला तळेगावला तळेगावला जाऊन अटेंड करायची आहे. आणि त्यांना कल्पना होती की तिथनं मी काही परत येईन असं नाही, आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे ते सर्व झालं. आणि या सत्पुरुष थोर सत्पुरुषाला वंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.
मी का सांगितलं की आपल्या किरणभाईने या दोन्ही तीन संस्था पण एकत्र केल्या, त्याची कारणं पण अशी आहेत.
राजेंद्र
जैशी ज्याची दृष्टी तैसा प्रकटणार. मावळातल्या लोकांचं त्यांनी वर्णन केलं की अतिशय आर्थिकदृष्ट्या संपन्न असेल आणि त्याच्यासाठी आपल्या तळेगाव सब एक्सपर्ट डॉक्टर मावळ तालुक्यातल्या प्रत्येक ठिकाणी जात आहोत.
ए बाय, थांब, आधी हार घालून देऊ दे त्यांना.
हा संदेश आपण इथून घेऊन जायचा.
हार समाधीला असतो, हार समाधीला असतो.
तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात व्यवसायाच्या निमित्ताने गेलात तर चौदा ऑक्टोबर हा दिवस निश्चितपणे विसरणार नाही, याची मला खात्री आहे.
त्या साईडला उभं राहून राजेंद्र ये ना.
कारण याचा जो हेतू आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोच साधू ओळखावा देव तेथेही जावा. रंजल्या गांजल्यांना मदत करण्यात जर असला तो साक्षात परमेश्वराची सेवा केली जाते. जसं संत तुकारामांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या अभंगात सांगितलं होता. अभंग मला माहिती तुम्ही कोणी वाचले की नाही, पण अभंग जगण्याची संधी आपल्याला या माध्यमातून मिळते आहे. या छोट्या छोट्या प्रसंगातून आपल्यावर संस्कार घडत असतात. संस्कार विकत घेता येत नाही, आज करता निर्माण करावं लागतात. ते निर्माण करण्याची संधी आपण या चौदा ऑक्टोबर घेत असतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांच्या स्वर्गस्थ आत्म्यास चिरशांती लाभो ही निर्गुण निराकार परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो.
आयशा हात तर मागे ना.
सूरज मॅम बोल.